नमस्कार मित्रांनो, मी विकास सेन, Maharashtra Media News 24च्या माध्यमातून आज पुन्हा एकदा आपल्या समोर आलेलो आहे. मित्रांनो, अत्तराने आपल्या कपड्याला सुगंधित करणे ही काही मोठी गोष्ट नाही. अत्तराने आपल्या कपड्याला सुगंधित करणे ही काही मोठी गोष्ट नाही. आपल्या आयुष्याची खरी मज्जा तर तेव्हा येते जेव्हा आपण आपल्या कार्यकुशलतेच्या माध्यमातून इतरांचे आयुष्य सुगंधित करतो. आणि अशाच प्रकारे आपल्या कार्यकुशलतेच्या माध्यमातून शिरपूर शहरातील आणि तालुक्यातील जनतेचा सर्वांगीण विकास करून त्यांचे आयुष्य सुगंधित करणारे महाराष्ट्र राज्याचे माजी शालेय शिक्षण मंत्री, शिरपूर सुवर्णनगरीचे शिल्पकार आमदार अमरीशभाई पटेल यांचा आज वाढदिवस. वाढदिवस प्रसंगी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आपल्यासोबत धुळे जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष तथा भारतीय जनता पार्टीचे जिल्हा उपाध्यक्ष देवेंद्रजी पाटील आपल्यासोबत आहेत. दादा, Maharashtra Media News 24मध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. भाईसाहेबांच्या वाढदिवस प्रसंगी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आपण काय सांगाल?
आज आमचे नेते आमदार अमरीशभाई पटेल यांचा वाढदिवस आहे. वाढदिवसाच्या शुभेच्छा त्यांना, वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. त्यांना शुभेच्छा देण्या इतका मी मोठा नाही, पण त्यांचा वाढदिवस असला म्हणजे आम्हाला नवीन काहीतरी प्रेरणा मिळते आणि त्यांच्या प्रेरणेने नवीन आशीर्वाद मिळतो समजा. आणि अमरीशभाईंसारखा नेता होणार नाही आणि होणं शक्य नाही. अमरीशभाईंच्या माध्यमातून मी आज इतकंच सांगतो, कुठल्याही क्षेत्रात अमरीशभाईंनी विकास केल्याशिवाय सोडलेला नाही. नुसतं शिक्षण असेल, पाणी असेल, आरोग्य असेल, या सगळ्या किंवा पर्यावरण असेल, सगळ्या गोष्टींवर अमरीशभाईंचं एकदम जातीने लक्ष असतं आणि त्याच बरोबर कार्यकर्त्यांवर अमरीशभाईंचं जातीने लक्ष असतं आणि सर्व गोष्टींवर अमरीशभाईंचं एकदम बारीक लक्ष असतं आणि अमरीशभाई सगळ्याच ठिकाणी चांगला विकास करण्याचा प्रयत्न करतात आणि अमरीशभाईंना याच का शुभेच्छा खऱ्या आहेत. आणि अमरीशभाईंना शुभेच्छा देण्यापेक्षा अमरीशभाईंचा वाढदिवस आला म्हणजे त्यांच्या वाढदिवसानिमित्त आपण नवीन काहीतरी प्रेरणा घेतली पाहिजे, म्हणून आम्ही करवनलासुद्धा महावृक्षारोपणाचा कार्यक्रम ठेवलेला आहे आणि अमरीशभाईंच्या वाढदिवसानिमित्त 5000 कमीत कमी झाडं आम्ही लावणार आहेत. आणि नुसते ते झाडं लावणार नाहीत, तर ते 5000 झाडं पुढच्या वर्षी अमरीशभाईंना हे झाडं 8-10 फुटाचे आम्ही दाखवू, इतकं या दिवशी बोलतो.
खूप छान शुभेच्छा आपण भाईसाहेबांना दिलेल्या आहेत आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त आपण पर्यावरणाला सुरक्षा देण्यासाठी एक छान उपक्रम घेतलेला आहे. आपण पाहत राहा Maharashtra Media News 24, आवाज जनतेचा.